नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. लोकसभेची निवडणूक पार पडली आणि आता लोकांना उत्सुकता आहे की कोणत्या मतदारसंघात कोण निवडून येईल व त्याविषयी देखील अनेक वेगवेगळे अंदाज बांधले जात आहेत. तर मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघाविषयी बोलणार आहोत. या मतदारसंघात कोण विजयी होणार याविषयी आपण अंदाज व्यक्त करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर 2019 साली मतांची टक्केवारी पाहायला गेलं तर इम्तियाज जलील यांना तब्बल 3,89,042 मतं मिळाली होती. त्याचबरोबर चंद्रकांत खैरे यांना 3,84,000 एवढी मते मिळाली होती आणि 3 नंबरला असलेले हर्षवर्धन जाधव हे अपक्ष उमेदवार उभे होते, त्यांना 2,83,000 एवढे मतदान मिळाले होते. त्याचबरोबर काँग्रेसचे सुभाष झांबड यांना देखील 91,000 एवढे मतं मिळाली होती. आता 2024ला कोण निवडून येईल हे देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. 2019 साली प्रामुख्याने चंद्रकांत खैरे आणि हर्षवर्धन जाधव या दोन हिंदू उमेदवारामुळे इम्तियाज जलील यांना फायदा झाला असं बोललं जात आहे. त्यावेळी चंद्रकांत खैरे आणि हर्षवर्धन जाधव यांच्यात मतविभाजन होऊन इम्तियाज जलील निवडून आले. 3 हिंदू उमेदवार आहेत, ते म्हणजे चंद्रकांत खैरे, हर्षवर्धन जाधव आणि संदीपान भुमरे. त्यात यावेळेसही इम्तियाज जलील निवडून येण्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. तर मताचं गणित कसं असणार एकदा ते बघूयात. इम्तियाज जलील यांचं मतदान हे कमी होऊन 3 लाखापर्यंत येऊ शकतं. त्यासोबत मागच्या वेळेस वंचित बहुजन आघाडी होती, मात्र यावेळेस वंचित बहुजन आघाडी ही वेगळी लढत आहे. त्यामुळे 3,89,000चं हे मताधिक्य कमी होऊन 3 लाख प्लस ते राहतील असा एक अंदाज आहे. त्याचबरोबर चंद्रकांत खैरे हे दुसऱ्या नंबरला राहतील आणि ते जवळपास 3 लाखापर्यंत मतदान घेतील. मात्र इम्तियाज जलील आणि त्यांच्यात 10 ते 15 हजारांचा फरक राहील असा देखील एक अंदाज आहे. 3 नंबरला हर्षवर्धन जाधव हे राहतील. हर्षवर्धन जाधव यांचं देखील मताधिक्य हे 2,83,000वरून कमी होऊन 2 लाख प्लस ते राहतील असा एक अंदाज आहे. त्याचबरोबर चौथे उमेदवार म्हणजे शिंदे गटाचे आणि छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे हे जवळपास 2 लाखापर्यंत मतदान घेतील आणि ते चौथ्या नंबरला राहतील. यावेळेस देखील हिंदू मत विभाजन होऊन इम्तियाज जलील हे अगदी 10 ते 15 हजार मतांनी निवडून येण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे यांच्यात अटीतटीची फाईट होईल का आणि या दोघांमधून कोणाचं पारडं जड आहे हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. मनपूर्वक धन्यवाद.